काँग्रेस हायकमांडकडून जाहीर करण्यात आलेल्या निरीक्षकांच्या यादीमध्ये आमदार रवींद्र धंगेकर, माजी आमदार मोहन जोशी, काँग्रेसचे वरिष्ठ नेते संजय बालगुडे आणि अभय छाजेड यांची नावं आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसकडून हे चारही नेते लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. आता या नेत्यांवरती विविध मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. यामध्ये आमदार रवींद्र धंगेकर यांना सातारा लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे, तर माजी आमदार मोहन जोशी यांच्याकडे अहमदनगर लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आहे. संजय बालगुडे यांच्याकडे माढा तर अभय छाजेड यांच्याकडे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी असेल.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय खरगे साहेब, आदरणीय राहुलजी गांधी, महाराष्ट्राचे काँग्रेसचे सध्याचे प्रभारी रमेश चेन्नीथालाजी आणि प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांनी माझी माढा मतदारसंघासाठी समन्वयकपदी नियुक्ती केली, त्याबद्दल मी आभारी आहे. माढा मतदारसंघाबद्दल सांगायचं तर इथं 4 विधानसभेचे मतदारसंघ हे सोलापूरमध्ये येतात आणि 2 विधानसभेचे मतदारसंघ हे सातारा जिल्ह्यामध्ये येतात. आणि ही जागा जरी राष्ट्रवादी काँग्रेसची असली तरी या अशा प्रत्येक जागी महाराष्ट्रातल्या 48 ठिकाणी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने निरीक्षक नेमलेले आहेत, समन्वयक नेमलेले आहेत आणि त्यांनी तिथं जाऊन काय परिस्थिती आहे लोकसभेच्या संदर्भामध्ये, विधानसभेच्या संदर्भामध्ये याची माहिती कलेक्ट करून आदरणीय रमेश चेन्नीथाला, नानाभाऊ पटोले आणि दिल्लीच्या कार्यालयात पाठवायची. मला आनंद याचा आहे की या सगळी यादी पाहिल्यानंतर यामध्ये माजी मुख्यमंत्री आहेत, सर्व मंत्री आहेत आणि काँग्रेस पक्षातले सिनियर आहेत. त्याच्यामध्ये पुण्यातले आम्ही 4 जण आहोत. मोहन जोशी आहेत, अभय छाजेड आहेत, आत्ताचे आमदार लोकप्रिय आमदार ravindra dhangekar आहेत आणि मी स्वतः आहे. तर पुण्याचे 4 लोक आहेत आणि पुण्यासाठी vishwajeet kadam साहेब आहेत. अशी सगळी ती महाराष्ट्र राज्याची समन्वयक पदाची यादी जाहीर केलेली आहे. तिथं ठिकठिकाणी जाऊन आता आम्ही मेळावे घेणार, तिथल्या लोकांशी, तिथल्या काँग्रेस पक्षातले जे जिल्हा परिषद असतील, नगरपालिका असतील, नगर परिषद असतील, अशा लोकांना भेटून पक्षाची काय परिस्थिती आहे आणि तिथं पक्ष जागा लढवू शकतो का या सगळ्या याच्यामध्ये, तर ती पाहणी करायचं काम पुढच्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.
या सगळ्यात सर्वात जास्त चर्चेत असलेला पुणे लोकसभा मतदारसंघ कोणाकडे जाणार याकडे सर्वांचं लक्ष असतानाच पुणे लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी ही आमदार vishwajeet kadam यांना देण्यात आली आहे. vishwajeet kadam यांनी 2014 मध्ये पुण्यातून लोकसभेची निवडणूक लढवली होती. त्यांना भाजप उमेदवार अनिल शिरोळे यांच्याकडून पराभवाचा सामना करावा लागला होता. आता त्यांच्याकडे पुणे लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी दिल्याने vishwajeet kadam पुन्हा एकदा पुण्यातून लोकसभा लढवणार का असा प्रश्न उपस्थित करण्यात येतोय. तर दुसरीकडे पुण्यातून इच्छुक असलेले आणि लोकसभेचे प्रबळ दावेदार मानले जाणारे ravindra dhangekar यांच्याकडे सातारा लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी देण्यात आली आहे. त्यामुळे एका प्रकारे धंगेकर यांना पुण्यापासून दूर ठेवण्यात येतंय का असाही प्रश्न नियुक्तीमुळे समोर आलाय. त्यामुळे आगामी काळामध्ये घडणाऱ्या राजकीय घडामोडी अधिक रंजक बनणार यात वाद नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.